खरीपात पेरणी केलेलं पीक वरून हिरवंगार दिसत असलं तरी प्रत्यक्षात या पिकाच्या खाली असलेल्या मुळांना हुमणी अळीने डंख मारला आहे. पिकांच्या मुळावरच या अळीने घाव घातल्याने गाव पातळीवर शेतकरी आता चिंतेत सापडला आहे. नेमकं काय करावं असा प्रश्न शेतकऱ्यांना पडला आहे.
सर्व पिकावर मोठ्या प्रमाणात हुमणीअळीचा प्रादुर्भाव दिसून येत आहे. आता मी मागं इकडले जे जे प्लॉट दिसत आपल्याला, या प्लॉटमधले जवळपास 30% झाडं हुमणीअळीमुळे वाळलेले आहे. आणि हुमणीअळीचा अटॅक असा आहे का म्हणजे तुम्हाला माहीतच पडत नाही काय हुमणीअळी लागली का नाही लागली. डायरेक्ट झाड जेव्हा मरते तेव्हाच माहीत पडते आपल्याला का काय ना मेलं बा झाड. जेव्हा आपण ते त्याच्यावर निरीक्षण करतो, मुळ्या जेव्हा काढतो किंवा झाडाचं उपडून पाहतो, तर ते हुमणीअळी जर लागली तर झाडाचं पटकन उपडून येतात आणि त्याच्या मुळ्या कट केलेल्या असतात. त्या तंतुमुळ्या ज्या असते ना, त्या तंतुमुळ्या ते हुमणीअळी खाते. ही हुमणीअळी एवढी डेंजर आहे का पूर्ण पीक म्हणजे जवळपास तुमचं जर 100% पीक आहे समजा, आपण हे पूर्ण शेत आपलं 100% आहे, 100%पैकी 50% पिकामध्ये म्हणजे एवढ्या फास्ट नुकसान करते का आपल्याला माहिती पडू शकत नाही.
विदर्भाच्या अनेक जिल्ह्यामध्ये या अळीनं सर्वच पिकांवर मोठ्या प्रमाणात हल्ला चढवला आहे. त्यामुळं पीक बाधित झाली आहे. कापुस, तूर, सोयाबीन या महत्त्वाच्या पिकावर या अळीने हल्ला चढवल्याने शेतकरी हवालदिल झाला आहे. जमिनीखाली राहणारी ही अळी आता सहज नजरेस पडत आहे. पिकांच्या मुळावर उठल्यानं शेतकऱ्यांच्या चिंता वाढल्या आहे.
पीक जे आहे रोप ते पिवळं पडत आहे, त्याच्यानंतर वाळत आहे. अशा पद्धतीचं जर आढळलं तर तिथं समजून जायचं का हुमणी अळीचा प्रादुर्भाव त्या झाडापाशी किंवा त्या पिकामध्ये आहे म्हणजे आहे म्हणून समजायचं.
शेतकऱ्यांचं अर्थकारण खरीप पिकावर अवलंबून असतं आणि अशातच आता या अळीनं मोठ्या प्रमाणात हल्ला चढवल्यानं शेतकरी आता पीक कसं वाचवायचं अशा चिंतेत सापडला आहे. त्यामुळे या अळीचा बंदोबस्त जैविक पद्धतीनं किंवा रासायनिक पद्धतीनं करता येऊ शकतो असे KVKचे कीटकशास्त्रज्ञ डॉक्टर प्रमोद मगर यांनी सांगितलं आहे.
त्यामध्ये काही काही ठिकाणी हा प्रादुर्भाव आर्थिक नुकसान पातळीच्या वरतीसुद्धा आहे. सर्वसाधारणपणे हुमणी अळीची सध्याची जर आपण अवस्था बघितली तर काही शेतामध्ये सौम्य स्वरूपाचा प्रादुर्भाव आहे. अळ्या ह्या अतिशय म्हणजे लहान आकारामध्ये आहेत आणि अशा परिस्थितीमध्ये जैविक कीड व्यवस्थापनाच्या माध्यमातून आपण हुमणी अळीचं प्रभावी व्यवस्थापन हे करू शकतो. त्यासाठी मेटारायझियम ॲनिसोप्ली हे जैविक बुरशीजन्य कीटकनाशक 4 मिली प्रति लिटर पाणी या प्रमाणामध्ये जर आपण झाडाभोवती आळवणी केली, ड्रेंचिंग केली तर आपल्याला या किडीचं बंदोबस्त तिथे करता येऊ शकतो. किंवा मेटारायझियम ॲनिसोप्ली 1 किलो प्रति 100 किलो शेणखतामध्ये मिसळून जर आपण ते शेतामध्ये मातीमध्ये जर टाकलं तर आपल्याला या हुमणी अळीचा बंदोबस्त तिथे करता येईल. जर किडीने आर्थिक नुकसान पातळी म्हणजेच 1 मीटर ओळीमध्ये एक हुमणी अळी जर आपल्याला आढळत असेल किंवा त्यापेक्षा जास्त अळ्या आढळत असतील तर अशा वेळेला केंद्रीय कीटकनाशक मंडळ फरीदाबाद यांच्या शिफारशीनुसार आपण योग्य त्या कीटकनाशकाचा वापर तिथे करू शकता. त्यामध्ये कार्बोफ्युरॉन 3% दाणेदार 33.30 किलो प्रति हेक्टरी या प्रमाणामध्ये जमिनीमध्ये आपण झाडाच्या मुळाशी जर हे औषध टाकलं तर आपल्याला रासायनिक कीड व्यवस्थापनाच्या माध्यमातून सुद्धा हुमणी अळीचा बंदोबस्त अतिशय प्रभावीपणे करता येऊ शकतो. आता जर आपण बघितलं तर आपल्या जमिनीमध्ये असलेला काळी कचरा जर आपण तो योग्य गोळा करून जर आपण तो कुजू दिला नाही किंवा त्याच्यापासून चांगलं कुजलेलं खत तयार केलं नाही तर त्या सेंद्रिय पदार्थांवर ह्या अळ्या उपजीविका करत असतात. त्यामुळं जिथे कुठे कमी कुजलेलं शेणखत हे वापरात येत आहे तिथे या हुमणी अळीचा प्रादुर्भाव हा होऊ शकतो. आणि जिथे कुठे ऊसाचं क्षेत्र जास्त आहे त्या भागामध्ये आम्हाला इतर पिकांवरती या किडीचा प्रादुर्भाव थोडा आढळत असल्याच्या तक्रारी प्राप्त होत आहेत.